चांदोली धरण कोल्हापुरातील अत्यंत मोठं धरण, मात्र याच धरणावर अतिरेक्यांचा डोळा आहे आणि तशी कबुलीच पुण्यात अटक झालेल्या आयसिसच्या हस्तकांनी दिली. मात्र यानंतर प्रश्न उभा राहतो तो चांदोलीसह इतर धरणांच्या सुरक्षेचा. खरंच महाराष्ट्रातील धरणं सुरक्षित आहेत का? धरणांच्या बाबतीत घातपात घडू नये म्हणून प्रशासन खरंच काळजी घेतंय का? याच गोष्टींवर प्रकाश टाकणारा हा पुढचा स्पेशल रिपोर्ट पाहूया.
पुण्यात आयसिसशी संबंधित दहशतवाद्यांना अटक झाली आणि त्यांची चौकशी सुरू झाली. चौकशीत पुण्यातील जंगलांसह कोल्हापुरातील चांदोली धरणाचं नाव आलं. हेच धरण उडवण्याचा प्लॅन असल्याचंही चौकशीतून समोर आलं. त्याची रेकी केल्याचंही दहशतवाद्यांनी कबूल केलंय. धरणाच्या उत्तर आणि पश्चिम दिशेला कोल्हापूर पोलीस आणि सांगली पोलिसांच्या चौक्या आहेत. सगळ्यात आधी कोल्हापूर पोलिसांच्या चौकीत गेलो तर इथले पोलीस कर्मचारी निवांत विश्रांती घेत होते. चारपैकी एकच कर्मचारी एका वेळी कार्यरत असतो.
चांदोली धरणावर एका बाजूला कोल्हापूर पोलिसांची चौकी आहे आणि दुसऱ्या बाजूला सांगली पोलिसांची चौकी आहे. पहिल्यांदा आम्ही कोल्हापूर पोलिसांची चौकी आहे त्या ठिकाणी आलो आणि त्या ठिकाणचं जर दृश्य बघितले तर या कॅमेऱ्यामध्ये हे सगळे आराम करत असलेले ही सगळेजण पाहायला मिळाले. त्यांना विचारलं की आम्हाला सांगितलेलं आहे की चार या ठिकाणी पोलीस कर्मचारी, शस्त्रधारी कर्मचारी आहेत म्हणून, मात्र या ठिकाणी आल्यानंतर एकच कर्मचारी युनिफॉर्मवर दिसला, बाकी तीन रेस्ट करत असलेले दिसले. म्हणजे आणि त्यांनीच सांगितलं की चारपैकी आम्ही एक काम करतो, बाकी रेस्ट करतो आणि प्रत्येक तासाला हे आमचं हे बदलत असतं.
सांगली पोलीस चौकीतही असंच दृश्य होतं. पाटबंधारे विभागाचे देखील फक्त बारा कर्मचारी आहेत.
संबंधित ह्यांचे पर्यटकाचं ओळखपत्र घेतलं जातं आणि आमचे कर्मचारी त्यांना ओळखपत्र बघून पास दिला जातो. मग ते पास पोलीस यंत्रणा बघते, त्यांचं मोबाईल वगैरे काढतात आणि मग त्यांना त्यांच्याकडे काय म्हणजे नाही अशी खात्री करून इतर मग असं सगळं सुविधा पाणी मग त्यांना सोडलं जातं. धरणाची सुरक्षा सांगली चौकी एक आहे, उकळू साईडला एक चौकी आहे आणि एक पाटबंधाऱ्याचे कर्मचारी दोन चौकीमध्ये असतात, पोलीस यंत्रणा दोन चौकीमध्ये असतात. अहोरात्र म्हणजे सुरक्षा मजबूत आहे.
खरं तर धरणाची सुरक्षा वाढलीय, तिथं सशस्त्र पहारा दिला जातोय अशी माहिती कोल्हापूर पोलिसांनी दिली आहे. मात्र प्रत्यक्षात चित्र वेगळंच आहे.
इकडे पर्यटक ये पर्यटकांना बंदीच असते, मात्र तरीही ही ही जी घटना घडली आहे अशा ह्या अशा ह्या प्रसंगी खरं तर सुरक्षेचे सुरक्षेसाठी इथं पोलीस कर्मचारी कर कर्मचाऱ्यांची संख्या वाढवण्याची गरज आहे, पण दुर्दैवानं इकडं आता आपण बघितलं इकडं एकच कर्मचारी होता आणि इकडं चार कर्मचारी होते, तर पण एवढ्यावर काय पुरेसं होणार नाही. सगळ्यात महत्त्वाचं ह्या ठिकाणी सात फक्त सी सी टी व्ही कॅमेरा आहेत. एवढ्या कॅमेऱ्यामध्ये सगळा हा जो परिसर आपण बघतोय हा इतका मोठा आहे की त्या तेवढ्या त्या सात कॅमेरे ते कव्हर करू शकत नाहीत.
दहशतवाद्यांच्या निशाण्यावर आलेलं चांदोली धरण खूप मोठं आहे. शिवाय चांदोली अभयारण्याचा परिसरही खूप मोठा आहे. मात्र इथं फक्त सात सीसीटीव्ही कॅमेरे आहेत. दहशतवाद्यांनी नेमकी कुठं रेकी केली हे शोधणं तपास यंत्रणांसमोरचं आव्हान असेल. त्याचं उत्तर मिळेल तेव्हा मिळेल. मात्र आज घडीला धरणाची सुरक्षा गांभीर्यानं केली जाते हे इथल्या दृश्यांमधून स्पष्ट होत आहे.
ज्यावेळी पावसाळा नसतो त्यावेळी पर्यटक येतात. दोन ठिकाणी त्यांना पास दिला जातो. त्या पास हा आधार कार्डच्या आधारे दिला जातो. मात्र तरी देखील इथल्या या भागाची रेकी कशी झाली हा खरं तर प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. कॅमेरामन निलेश शेवाळेसह विजय केसरकर, ABP Majha, Chandoli.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.